शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीच्या दत्तराज आघाडीचे सरपंच श्रीमती पार्वती कुंभार यांचं जातीचं प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्यानं गेल्या वर्षभरापासून सरपंचपदाची खुर्ची रिकामी आहे. याबाबत न्यायालयीन लढाई सुरू होती. दरम्यान रिक्त असलेल्या सरपंचपदाची निवडणूक शुक्रवार दिनांक 10 मे रोजी घेण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिल्यानं नृसिंहवाडी गावच्या कारभाराची सूत्र कोणाच्या हाती जाणार हे शुक्रवारी स्पष्ट होणार आहे. दरम्यान सरपंचपद ओबीसीसाठी आरक्षित असल्यानं ग्रामपंचायतमध्ये चेतन गवळी आणि चित्रा सुतार हे दोनच सदस्य आहेत आणि दोन्ही सदस्य सत्ताधारी गटात आहेत. त्यामुळे नृसिंहवाडीच्या सरपंचपदी चेतन गवळी की सौ चित्रा सुतार यापैकी कोणाची वर्णी लागणार, कोण होणार सरपंच अशी चर्चा नृसिंहवाडीत सुरू आहे. नृसिंहवाडी गावच्या विकासाची अर्थवाहिनी म्हणून ओळख असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये वर्षभरापासून सरपंच कोणी नसल्यानं सर्वच कामं ठप्प होती. त्यामुळे सरपंच निवड कधी होणार याकडे संपूर्ण गावचं लक्ष लागून राहिलं होतं. दरम्यान आता सर्वांची प्रतीक्षा संपली असून नृसिंहवाडी ग्रामपंचायत सरपंच निवडीला मुहूर्त मिळाला आहे. उद्या शुक्रवार दिनांक 10 मे रोजी सरपंच पदाची निवड होणार आहे. त्यामुळे कोण होणार सरपंच अशी चर्चा नृसिंहवाडी गावात रंगू लागली आहे. नृसिंहवाडी ग्रामपंचायतीवर दत्तराज आघाडीची सत्ता होती. मात्र 2 महिन्यांपूर्वी ज्येष्ठ नेते धनाजीराव जगदाळे व अनंत धनवडे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या विरोधी श्री दत्तगुरू आघाडीनं चाणक्य नेते सागर धनवडे यांच्या सहकार्याने सत्ताधारी दत्तराज आघाडीला सुरुंग लावून सत्ताधारी गटातील सदस्यांना आपल्या गटात सामील करून उपसरपंच पदाची निवडणूक जिंकली आणि ग्रामपंचायतीवर सत्ता मिळवली. दरम्यान सरपंच पार्वती कुंभार यांना अपात्र करण्यासाठी चेतन गवळी आणि सौचित्रा सुतार या दोन सदस्यांसोबत युवा नेते सागर धनवडे यांनी मोठी फिल्डिंग लावली आणि त्यांना यश आलं. यामुळेच विरोधात असणारे सत्तेत आले. दरम्यान आता शुक्रवार दिनांक 10 मे रोजी सरपंच निवड होणार असून सरपंचपद ओबीसीसाठी राखीव असल्यानं सत्ताधारी आघाडीकडे ओबीसीचे 2 सदस्य असल्यानं सरपंचपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार अशी चर्चा नृसिंहवाडीत जोर धरू लागली आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.